हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळ देवताय, ओम श्री गुरु देवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज श्रावण मासातला शनिवार आहे आणि प्रदोष आल्या असल्यामुळे आज शनी प्रदोष आहे मित्रांनो. तेव्हा या व्हिडिओमध्ये मी आपणास प्रदोष व्रताचे 13 नियम समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याप्रमाणे आपण जर आपले कर्मकांड पूर्ण केले तर नक्कीच आपल्या नावे पुण्य जमावण्याची शक्यता राहते. भगवान शिवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो मित्रांनो. या प्रदोषाचे 13 नियम याप्रमाणे आहेत मित्रांनो. पहिला नियम असा आहे की आजच्या सूर्योदयापासून प्रदोष काळीची मुख्य पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करावा. दुसरा नियम, उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका. तिसरा नियम मित्रांनो, आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून पंचाक्षरी वा षडाक्षरी वा शिवगायत्री शिवमंत्राचा जप माळेविना दिवसभर पुटपुटत राहायचं आहे. चौथा नियम असा आहे मित्रांनो, काम, क्रोध व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी टाळायचे. पाचवा नियम मित्रांनो, सायंकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंग पूजा मंदिरात पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त आपल्या मातृभाषेमध्ये करा, मराठी भाषेमध्ये. सहावा नियम असा आहे मित्रांनो की आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राण प्रतिष्ठित शिवलिंग असेल तसेच शास्त्रमान्य वास्तू देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच करा. पण असा रुद्राभिषेक हा रोज होत असेल तरच, अन्यथा आजच्या प्रदोष काळी करायचे म्हणून फक्त रुद्राभिषेक घ्यायचा असं नाही. त्यापेक्षा आपण मंदिरात जावे, शिवमंदिरामध्ये जवळच्या जागृत. सातवा नियम मित्रांनो, ब्राह्मण देवतांना विधिवत दानधर्म आवश्यक करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवेजोड, दक्षिणा, भस्मवडी, रुद्राक्ष इत्यादी आपण दानामध्ये देऊ शकतो. आठवा नियम मित्रांनो असा आहे की गोरगरिबांना अन्न, वस्त्र. नववा नियम असा आहे मित्रांनो, यानंतर उपवास सोडावा अन्नदानानंतर. दहावा नियम, संपूर्ण प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगुणगान करा, शिवभजन कीर्तन करा, शिवस्तुती म्हणा, शिव चालिसा म्हणा, शिवतांडव स्तोत्र म्हणा, असे अनेक आपण पद्धतीने भगवान शिवाची सेवा करू शकता मित्रांनो. 11वा नियम असा आहे की शिवपाठ करा. यामध्ये शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र देखील आपण पठण करू शकता मित्रांनो. 12वा नियम असा आहे, यानंतर थोडी शिवध्यान धारणा करावी.
13वा नियम असा आहे मित्रांनो, अशा प्रकारे निष्काम पद्धतीने प्रदोष व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा प्रदोष संबंधीचा जो व्हिडिओ मी तो याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेवा.